कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात आज मोठ्या भक्तिमय व उत्साही वातावरणात पारंपरिक वाद्यांच्या गजरात आदमापूर येथील श्री सद्गुरू संत बाळूमामांच्या बग्गानंतर सातच्या रथाचे व मेंढी माऊलींचे आगमन झाले. वडगावातील मरगुबाई मंदिर येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. तेथून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पद्मा रोडने ही मिरवणूक नगरपालिका चौकात आली. तेथून बिरदेव चौकातून थेट मार्केट यार्डातील नियोजित जागी पोहोचली. या मिरवणुकीत बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अगदी ढोल, ताशा, डॉल्बी, हलगी या वाद्यांच्या गजरात ही मिरवणूक भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या मिरवणुकीत महिलांची संख्या लक्षणीय होती. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर कलश घेऊन माऊलींच्या रथाचे स्वागत केले. मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीने सजवलेली बैलगाडी व घोडे लक्षणीय होते. मार्केट यार्डमध्ये ते बाळूमामांचा रथ 4 ते 5 दिवस असून विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनासह महाप्रसादाचे आयोजन संयुक्त बाळूमामा भक्त मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. रथाचे व मेंढी माऊलींच्या दर्शनाचा लाभ वडगाव व पंचक्रोशीतील बाळूमामा भक्तांनी घ्यावा असे आवाहन बग्गा नंबर 7चे कारभारी पांडुरंग बंडगर तात्या यांनी सम्राट न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
नमस्कार, SAMRAT NEWS MARATHI चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 2 वर्षापासून वडगाव शहरामध्ये आदमापूर येथील श्री संत बाळूमामा यांच्या बग्गा नंबर 7चं आगमन आज या ठिकाणी वडगाव शहरात झालेलं आहे. त्यांच्यासोबत मेंढी माऊली आहेत. आदमापूर येथील बाळूमामांची जो रथ आहे तो वडगाव शहरात आलेला आहे. आपल्यासोबत बग्गा नंबर 7चे कारभारी पांडुरंग बंडगर तात्या आहेत. तात्या, काय सांगाल, आज वडगाव शहरात आपण हे दुसरं वर्ष आहे, काय सांगाल तुम्ही? आज या ठिकाणी मेंढी माऊली आलेले आहेत, रथाचं आगमन झालेलं आहे, काय सांगाल?
जय बाळूमामा. बाळूमामा देवालय आदमापूर बघा नंबर 7 हे यावर्षी दुसऱ्या वर्षी वडगाव नगरीमध्ये 16 तारखेला आगमन झालं. वडगावकरांनी आम्हाला दुसऱ्या वर्षी बकरी पाहिजेत म्हणून मागडली. त्यांना आम्ही येऊन जागा बघून त्यांना देतो म्हणून सांगून भंडारा टाकून गेलो. आणि वडगाव सर्व नगरीतील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी आपल्या मेंढी माऊलीचं दर्शन आणि महाप्रसाद सगळ्यांनी घेऊन जायचं किंवा आपल्या रथाचं दर्शन घेऊन भाविक भक्तांनी त्यांचा लाभ घ्यावा ही आपली विनंती.
त्याचबरोबर या ठिकाणी बाळूमामा भक्त आहेत, उपकारभारी म्हणतात ते या ठिकाणी आहेत.
काय सांगाल आपण? सागर गावडे या ठिकाणी आहेत, आचार्य आहेत, काय सांगाल आपण?
जय बाळूमामा. श्री सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, बगा नंबर 7 आपल्या 7चे बघ्याचे कारभारी आहेत तात्या, हे आष्ट्या मंदिराचे पुजारी आहेत. सद्गुरू संत बाळूमामा हा जगाचा जगन्नाथ, जगाचा पाठीराखा, शिवशंभू शंकराचा अवतार म्हणजे देव बाळूमामा आहे. हा देव बाळूमामा गेल्या वर्षी मामांची बकरी या वडगाव नगरीमध्ये यायच्या आधी वडगाव नगरीतील बाळूमामांची भक्त, भाविक भक्त आमच्या कारभाऱ्यांना भेटण्यासाठी कराड तालुक्यामध्ये आले होते. कारभाऱ्यांना भेटलेत, म्हणजे आम्हाला बाळूमामांची बकरी पाहिजेत. बकरी बघण्यासाठी तिथं लोकं आलीत, कारभारी इथं आलं, कारभाऱ्यांनी बघितलं, परिसर बघितला, जिकडं बघल तिकडं मामांच्या मेंढी माऊलीला चारा पाण्याची सोय बघितली आणि मामांचा तळ इथं दिला. ज्यावेळेस मागल्या वर्षी मामांचा कार्यक्रम एवढा मोठ्या दिमाखात झाला, सर्व भाविक भक्तांनी, आदमापूरच्या भाविक भक्त असतील, पंचक्रोशीतील भाविक भक्त असतील, या वडगावातील सर्व भाविक भक्तांनी एवढा मोठा उत्स्फूर्त धावून या मामांचा कार्यक्रम पूर्णपणे पार पडला. तसाच याही वर्षी आमच्या कारभाऱ्यांना त्यांनी पुन्हा एकदा विनंती केली की मामांची बकरी आमच्या गावाला, आमच्या वडगाव नगरीमध्ये आली पाहिजेत आणि या बाळूमामांचा आशीर्वाद आम्हाला मिळाला पाहिजे, मेंढी माऊलीची सेवा करायला आम्हाला मिळाली पाहिजे. कारभारी म्हटलं पावसाचा दिवस भरपूर आहे, चारा पाणी आहे का नाही बघितला पाहिजे. कारभारी आमचं एकदा इकडे बघायला आलं, बघितलं तर पाऊस पडला होता, चारा पाणी भरपूर इकडे होता, बघल तिकडे हिरवं गार दिसतं. आता तुम्ही बघितलं तर जिकडे बघल तिकडे चारा पाणी झालेला आहे. मग कारभारी इथं आलं, कारभाऱ्यांनी भंडारा टाकला, मार्केट यार्डामध्ये मामांचा भंडारा टाकला. जसा मामांचा भंडारा टाकला तसं वडगाव नगरीतील सर्व तरुण वर्ग असतील, म्हातारे असतील, सगळी उत्स्फूर्तानं मामांच्या या कार्यक्रमाला पुढं पळायला लागलेत आणि मामांचा कार्यक्रम पुढं कार्यक्रम करायला लागलेत. आज हा कार्यक्रम कमीत कमी त्यांनी सांगितलं आम्हाला 50 ते 60 हजार लोकांचं अन्नदान करायची आमची तयारी आहे. कारण हा बाळूमामा जगाला देण्यासाठी आलाय, आपण जगाला द्यायचं आहे, कुणाकडनं घ्यायचं नाही, कुणाला जबरदस्ती नाही, काय नाही. सर्व त्यांनी गोळा केले. मामांचा कार्यक्रम आज चालू झालेला आहे. आज 16 तारीख आहे. मामांचा रथ या वडगाव नगरीमध्ये आला. धनगरी ढोलाच्या वाद्यात, डॉल्बीच्या वाद्यात मामांच्या मिरवणूक, घोडा असेल, ढोल असतील, काय असेल, महिलांनी पाण्याच्या घागरी, आंबलीच्या घागरी घेऊन भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली. मिरवणूक काढून मार्केट यार्डामध्ये मामांचा रथ लावला. आज बघितलं मामांच्या मेंढी माऊलीचा तळ, जिकडं बघल तिकडे हिरवळ आहे. कारभाऱ्यांनी सांगितलं आमचा तळ त्या मार्केट यार्डापासून 2 ते 3 किलोमीटर आम्हाला लांब पाहिजे. त्यांनी सांगितलं कारभारी तुम्ही सांगा तिथं वागर मारा आणि मामाच्या मेंढी माऊलीला चारा पाण्याची सोय करायची आमची आहे. मग इथं तळ मारलाय. आज बघा तिकडं बघल तिकडे हिरवळ आहे, मामाच्या मेंढी माऊलीला चारा पाणी आहे. सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, या भाविक भक्तांनी भव्य दिव्याचा कार्यक्रम उभा केलाय. फक्त येणाऱ्या भाविक भक्तांना एक कळकळीची विनंती आहे, या वडगाव नगरीतील भाविक भक्तांना हा कार्यक्रम केला, त्यांना आपण सहकार्य म्हणून जेवढं जमल तेवढी आपण इथं सेवा करायची आहे. वाडप्याची सेवा असू दे, कोणती पत्रावळ्या गोळा करायची असू दे, काही करायचं असू दे, फक्त त्या वडगाव नगरीतील भाविक भक्तांना सहकार्य करावं, आमच्या बाग्याला सहकार्य करावं, एवढीच विनंती. जय बाळूमामा.
यानंतर आपल्या सोबत या ठिकाणी आष्टा येथील प्रसिद्ध असणारं जे बाळूमामांचं मंदिर आहे तेथील पुजारी या ठिकाणी आलेले आहेत. काय सांगाल आपण आज वडगाव शहरामध्ये आपण आलेला आहात, काय सांगाल?
श्री सद्गुरू बाळूमामा आदमापूर बघा बघा नंबर जे 7चे कारभार आमचे पांडुरंग बनगर तात्या, जे एवढे आज 500 लोक मेंढके आहेत, यांना तात्यांचा शब्द पाळावा की बाबा आपण कदापि वाईट मार्गात कधी जाऊ नये. सेवा झाल्याशिवाय तात्याला विचारल्याशिवाय किंवा 2 महिने असू देत 3 महिने असू देत विचारल्याशिवाय भंडारा घेऊन हे आशीर्वाद घेऊन परस्परात जाण्याचा मार्ग नाही. आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा हा देणारा भगवंत आणि समधी लेकरा लक्ष ह्या तात्यांचा असणार. तसं बाळूमामाचं लक्ष आहे. तात्याचा शब्द म्हणजे पांडुरंगाचा शब्द ह्यो खरा ठरला जातो. हे वाक्य मोडणं बरोबर नसतं. म्हणून आज या मेंढी माऊलीचा वडगावात दुसऱ्या वर्षी बाळूमामाच्या आनंदात सोहळा सगळ्या आष्ट्याच्या वतीनं, आदमापूरच्या वतीनं, पांडुरंग तात्या बंडगराच्या वतीनं हे सगळ्या लेकरं समधी एकत्र येऊन महाप्रसाद खाऊन जावावा असाच सगळ्या मेंढक्यावरून आमचा आशीर्वाद राहील. त्यांना
नक्कीच या ठिकाणी आता आवाहन करण्यात आलेलं आहे की वडगाव शहर आणि पंचक्रोशीमध्ये असणारे जे बाळूमामा भक्त आहेत त्यांनी या ठिकाणी वडगाव शहरामध्ये यावं, मेंढी माऊलींचं दर्शन घ्यावं, बाळूमामांच्या रथाचं दर्शन घ्यावं असं त्यांनी आता या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. सम्राट न्यूज मराठीसाठी जय कराडे, कोल्हापूर.